मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज नरेंद्र मोदींची जाहीर सभा होतीये. माढा जिंकण्यासाठी मोदी प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी माळशिरसमध्ये नरेंद्र मोदींची सभा होतीये. माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील अशी थेट लढत होणार आहे आणि आज या ठिकाणी नरेंद्र मोदी सभा घेत आहेत. नरेंद्र मोदी यांची आज माढ्यामध्ये सभा. याविषयी अधिक अपडेट घेऊयात. माऊली डांगे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. माऊली, आपण जर एकूणच बघितलं मागच्या काही महिन्यातल्या घडामोडी तर माढ्याची निवडणूक इंटरेस्टिंग राहिली आहे ती फडणवीस आणि पवार यांच्यातल्या खेळीमुळे, आणि आज त्या ठिकाणी नरेंद्र मोदींची एंट्री होते. कसं एकूण वातावरण दिसतंय, कशी वातावरण निर्मितीची जी प्रक्रिया आहे, सुरुवात आहे ती आता महायुतीकडनं होताना आपल्याला बघायला मिळते. माऊली.
गुरु बरोबर आहे. आज सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माळशिरसच्या मध्ये अकलूजच्या मोहिते पाटील यांच्या होम ग्राउंडवर आता हे सभा होत आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर ही खरं तर रंगतदार निवडणूक आहे. माढा हा माढ्याकडे आता सर्वांचंच राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण बघितलं तर आता जवळपास याच मध्ये एक लाख लोक बसतील अशी या इथं सुरुवात केलेली आहे.
हम्म
आणि आपण बघितलं तर याच मोहिते पाटील यांच्या होम ग्राउंडवर आता मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी आता जवळपास एक लाख लोकांना संबोधित करतील. बघितलं तर आपण माढ्यामध्ये आपण रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील. आता हा खरं तर मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. आपण बघितलं तर याच मैदानावर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता सभा घेणार आहेत आणि जवळपास या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील या सभेला उपस्थित राहणार आहेत.
हम्म
आपण बघितलं जवळपास आता पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. गुरु आपण पाहिलं तर हे मोहिते पाटील बघितलं तर हे पहिल्यांदा भाजपमध्ये होते आणि आता भाजपमधून त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाऊन तुतारी चिन्ह हाती घेतलेलं आहे आणि रणजित नाईक निंबाळकर हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत.
हम्म
महायुती महायुतीचे रणजित नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील ह्यांची आता रंगतदार लढाई आता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर, रंगतदार अशी लढाई आहे माऊली आणि त्यात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांच्या संबोधनाकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल.
गुरु.
वेळोवेळी तुमच्याकडनं सगळे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.